नोकरी सोडा, स्वतःचा बिझनेस करा, तुमची पॅशन फॉलो करा, नोकरी मागणारे नाही देणारे बना. हे सगळं ऐकायला खूप चांगलं वाटतं, खूप प्रेरक वाटतं. पण बिझनेस सुरू करणं आणि त्याहून महत्त्वाचं बिझनेस यशस्वीरित्या चालवणं सोपं नाहीये. तुम्ही तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी बाजी लावता बिझनेसमध्ये. तुमच्या वेळेची, पैशाची आणि तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची बाजी असते ही. मग या खेळात उतरण्याआधी तुम्ही पूर्णपणे तयार आहात का याची खात्री करून घ्यायला हवी ना. तुमच्याकडे फक्त जिंकण्याची इच्छा आहे की जिंकण्याची योजना आहे याची चाचपणी करायला हवी ना. आणि या चाचपणीतून, या अनालिसिसमधून जर असं जाणवलं की आपण अजून तयार नाही आहोत तर थांबायला हवं. कारण जर बिझनेस सुरू करण्याआधी तुमची बेसिक तयारी नसेल तर गेम फसणारच ना. मग असं काय आहे जे तुम्हाला आधीपासून माहीत असायला हवं किंवा यायला हवं? बघूया त्या 7 गोष्टी ज्या तुम्ही बिझनेस सुरू करण्याआधीच समजून घेतल्या नाहीत तर तुम्ही 100% अपयशी व्हाल. मी सध्या 3 बिझनेस चालवतो. एक पावभाजी पांडा नावाची रेस्टॉरंट फ्रँचायझी चेन, दुसरा बूम 91 नावाची ब्रँडिंग आणि मार्केटिंग एजन्सी, ज्यात मी सॉफ्टवेअर, ई कॉमर्स, एज्युटेक आणि एज्युकेशनल इन्स्टिट्यूट अशा कंपनीजचं पूर्ण ब्रँडिंग करतो. आणि तिसरा अर्थातच हा InMarathi नावाचा मीडिया प्लॅटफॉर्म. मी अनेक उद्योजकांना त्यांचा बिझनेस उभारण्यात आणि मोठा करण्यात मदतही केली आहे. हे सगळं मी लई मोठा आहे असं भासवण्यासाठी अजिबात नाही. माझ्या 100,000 पट मोठे लोक मला माहिती आहेत आणि मी त्यांच्याकडून सतत शिकतोय. मी हे सगळं यासाठी सांगतोय की तुमच्यासमोर मी हे जे 7 मुद्दे मांडणार आहे ते पोकळ पोपटपंचीतून आलेले नाही आहेत. मला हे सगळं दिसलंय, जाणवलंय, हे मी सगळं शिकलोय, हे तुम्हाला कळावं. That's it. So first point, जर तुम्हाला झटपट पैसे कमवायचे असतील ना तर प्लीज बिझनेस सुरू करू नका. अनेकांचा विचार असा असतो की नोकरीमध्ये मेहनत घेऊन पगार कमी मिळतोय, मग इतकी मेहनत जर स्वतःच्या बिझनेसवर घेतली तर भरपूर पैसे कमवू, लवकर श्रीमंत होऊ. पण कसं आहे ना, आपण नोकरी करत असताना त्या कंपनीने कित्येक वर्ष उभ्या केलेल्या अनंत सिस्टीम्सचा सपोर्ट मिळवत असतो. आपण एकच फोकस काम करत असतो, त्याच्याभोवती अनेक टीम्स काम करत बिझनेस चालवत असतात आणि ती स्टेज येण्याआधी अनेक वर्ष द्यावी लागतात. बिझनेस म्हणजे एक झाड लावण्यासारखं आहे. तुम्ही आज बी पेरणार, त्याला पाणी घालणार, खत घालणार आणि फळं मिळायला अनेक महिने किंवा वर्ष लागणार. यशस्वी उद्योजक हा कधीच क्विक बक्सच्या मागे धावत नाही ना. त्याला माहीत असतं की पैसा कमवण्यासाठी वेळ लागतो, संयम लागतो. लवकर श्रीमंत होण्याच्या आशेतून अनेक जण पुरेशा तयारीने बिझनेसमध्ये उतरत नाहीत, मग घाईघाईत चुकीचे निर्णय घेतात आणि शेवटी हात पोळून बसतात. प्लीज समजून घ्या, बिझनेस एक मॅरेथॉन रेस आहे, 100 मीटरची शर्यत नाहीये. जर तुम्ही लवकर पैसे मिळवण्याच्या विचारात असाल तर बिझनेस सुरू करू नका. नोकरी करा, तिथे तुम्हाला ठरलेली फिक्स रक्कम वेळेवर मिळत जाईल. नंबर 2, तुम्ही तुमच्या क्षेत्रातली एक्सपर्टीज कमावल्याशिवाय बिझनेस सुरू करू नका. तुम्ही एक नवीन रेस्टॉरंट सुरू करताय, पण तुम्हाला स्वयंपाकाचं किंवा किचन व्यवस्थापनाचं किंवा फूड इंडस्ट्रीचं किंवा फूड बिझनेस मार्केटिंगचं काहीही ज्ञान नाहीये.
किंवा तुम्ही एक सॉफ्टवेअर कंपनी सुरू करताय, पण तुम्हाला कोडिंगची किंवा सॉफ्टवेअरच्या बारकाव्यांची किंवा क्लायंटना नेमकं काय हवं असतं याची किंवा क्लायंट बिहेवियरची किंवा B2B software इंडस्ट्रीमधल्या सेल्स सायकलची माहिती नाही आहे आणि तरी तुम्ही बिझनेस सुरू केलात. आता काय होणार आहे? तुमच्याकडून चुका होणार. तुम्ही चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करणार, चुका दुरुस्त करणार. हे चुकणं आणि चुकांमधून शिकणं नोकरीत ठीक असतं, बिझनेसमध्ये हे परवडत नाही. इथे तुम्ही प्रत्येक चुकीची किंमत मोजत असता. कधी तुमचा थेट आर्थिक नुकसान होतं, कधी तुमचा क्लायंट दूर जातो, कधी संभाव्य इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटी हातातून निसटते. म्हणून तुमच्याकडे त्या तुमच्या इंडस्ट्रीतली सस्टेन्ड मार्केट प्रूव्हन स्किल असल्याशिवाय बिझनेस सुरू करू नका. तुम्ही खूप हुशार असाल, पण एखाद्या उद्योगात उतरताना केवळ तुमची हुशारी पुरेशी असणार नाहीये. तुम्हाला त्या उद्योगातली प्रत्येक महत्वाची बारीक गोष्ट माहीत असायला हवी. अर्थात संपूर्ण ज्ञान असणं अशक्य आहे, पण त्या त्या सेक्टरच्या, त्या त्या बिझनेस प्रकारातल्या मूलभूत महत्वाच्या गोष्टी माहीत असायलाच हव्यात. बाजारपेठ कशी चालते, ग्राहक काय शोधतो, तुमचे स्पर्धक काय करतात, हे तुमच्या डोक्यात स्पष्ट असायला हवं. तुमचा अनुभव आणि तुमची कौशल्य ही तुमच्या बिझनेसची सर्वात पहिली गरज असते. अनेक लोक पॅशन आहे म्हणून बिझनेस सुरू करतात, पण त्यांना त्या बिझनेसची बेसिक माहितीही नसते आणि मग 2-3 महिन्यातच ते बिझनेस बंद करतात, कारण त्यांना हे माहीत नसतं की बिझनेस यशस्वी होण्यासाठी फक्त पॅशन असून चालत नाही, तर प्रॅक्टिकल ज्ञान लागतं. नंबर 3, पुरेशी आर्थिक तयारी असल्याशिवाय बिझनेस सुरू करू नका. बिझनेस चालवणं म्हणजे फक्त एक दुकान उघडणं नाही आहे ना, त्यामागे ठोस आर्थिक नियोजन पाहिजे. बिझनेस सुरू करण्याआधी तुमच्याकडे किमान 3 प्रकारचे फंड्स तयार असायला हवेत. एक म्हणजे एस्टॅब्लिशमेंट फंड्स, म्हणजे बिझनेस सुरू करण्यासाठी लागणारे बेसिक पैसे, ऑफिसचं भाडं, मशिनरी, पहिल्या मालाची खरेदी, पुढे काही महिने बिझनेस चालवण्यासाठी लागणारे पैसे, असं सगळं. दुसरं, आणि इथे बहुतेक बिझनेस कमी पडतात, ते म्हणजे ग्रोथ फंड्स. बिझनेस एस्टॅब्लिश झाल्यानंतर त्याला पुढे नेण्यासाठी, वाढवण्यासाठी लागणारे पैसे, मग ते मार्केटिंगसाठी असेल, चांगले एम्प्लॉईज घेण्यासाठी असेल, मेंटरिंग किंवा गायडन्ससाठी असेल, असं सगळं. बहुतांश बिझनेसेस एकाच स्टेजमध्ये कायमचे अडकून पडतात आणि हळूहळू संपून जातात, कारण त्यांच्याकडे हे ग्रोथ फंड्स नसतात. आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक वर्षाचा तुमचा वैयक्तिक खर्च चालवण्यासाठी लागणारा पैसा, म्हणजेच 1 years personal sustenance fund. बिझनेसमध्ये सुरुवातीच्या काळात अनेक महिने किंवा अगदी वर्षभर तुम्हाला त्यातून काहीही मिळणार नाही. जे मिळेल ते परत धंद्यात टाकावं लागेल हे स्वतःला सांगूनच उतरायला हवं. म्हणूनच तुम्हाला किमान एक वर्ष स्वतःचा खर्च चालवण्यासाठी पुरेल एवढे पैसे तुमच्याकडे असायलाच हवेत. जर तुम्ही बिझनेस सुरू केल्या केल्या पैशांसाठी धावपळ करू लागलात ना, तर तुम्ही बिझनेसवर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. मग चुका होतील, अपॉर्च्युनिटीज निसटतील, गडबड होईल. या आर्थिक ताणातून तुमच्याकडून चुकीचे निर्णय घेतले जातील आणि सगळा घोळ होईल.
आणि हे अनेकांबरोबर घडतं. कितीतरी चांगले बिझनेसेस फक्त पुरेशी आर्थिक तजवीज नसल्यामुळे बंद पडतात. तुमच्यावर ती वेळ येऊ देऊ नका. बिझनेस सुरू करण्यापूर्वीच पैशांची गणितं नीट बसवून घ्या. नंबर 4, त्या विशिष्ट उद्योगात तुमचं नेटवर्क नसेल तर बिझनेस सुरू करू नका. नेटवर्क म्हणजे फक्त व्हिजिटिंग कार्डची देवाणघेवाण नाही किंवा सोशल मीडियावर कनेक्टेड असणं नाही. नेटवर्क म्हणजे त्या क्षेत्रातले असे लोक जे तुमच्यावर विश्वास ठेवतात, तुमच्या कामाची त्यांना माहिती आहे आणि गरज पडल्यास जे तुम्हाला मदत करतील. कोणताही बिझनेस एकट्याने उभा करता येत नाही. तुम्हाला चांगले एम्प्लॉईज शोधावे लागतील, सप्लायर्स लागतील, डिस्ट्रीब्युटर्स लागतील, मेंटर्स लागतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कस्टमर्स लागतील. प्रत्येक बिझनेसमध्ये सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये हे सगळंच्या सगळं तुमच्या नेटवर्कमधून येणार आहे. तुमच्याकडे जर हे नेटवर्क नसेल तर प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला लोक शोधावे लागणार. त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार आहे का? हे लोक फसवणार तर नाहीत ना? हे सतत चाचपडत बघावं लागणार. आणि आपण हे जे काही करत आहोत ते बरोबर आहे ना, योग्य दिशेने जात आहे ना, याची स्वतःशी खातरजमाई करत राहावी लागणार. तुमचा खूप वेळ आणि ऊर्जा आणि पैसे सुद्धा यात वाया जातील. बिझनेस म्हणजे ॲक्च्युली तुमचं प्रोडक्ट किंवा सर्व्हिस नाहीये. तुमच्याकडे असलेल्या संबंधांमधून निर्माण केलेलं आउटपुट म्हणजे तुमचा बिझनेस. म्हणून कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये स्वतःचा बिझनेस करण्यासाठी उतरताना त्यात आपलं पुरेसं नेटवर्क उभारून मगच उडी मारा. नंबर 5, तुम्हाला विक्री, सेल करता येत नसेल तर बिझनेस करू नका. बिझनेस म्हणजे काय? बिझनेस म्हणजे विकत राहणं. तुम्ही जगातलं सर्वात उत्कृष्ट प्रोडक्ट बनवू शकता, तुम्ही वर्ल्ड क्लास सर्व्हिस देऊ शकता, पण जर तुम्हाला ते प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिस विकता येत नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. तुमचा बिझनेस रॅकवर पडून राहील, तुमच्या ऑफिसमध्ये धूळ खात बसेल. मी प्रोडक्ट बनवतो, विकण्यासाठी मी सेल्स टीम बसवतो, हा विचार घेऊन अनेक लोक बिझनेस सुरू करतात. पण सुरुवातीच्या काळात विशेषतः तुम्ही एक छोटे उद्योजक असाल तर तुम्हाला स्वतःच विक्रेता बनावंच लागतं. त्याचं कारण हे आहे की मार्केटमधून तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसबद्दल येणारे फीडबॅक अत्यंत महत्त्वाचे असतात. हे लेसन्स तुमचा बिझनेस घडवत नेण्यात मदत करतात. आपण योग्य ऑडियन्स टार्गेट करत आहोत का? आपला प्राइस पॉईंट योग्य आहे का? आपले फीचर्स आपल्या टार्गेट ऑडियन्ससाठी खरोखर महत्त्वाचे आहेत का? असे कितीतरी महत्त्वाचे प्रश्न बिझनेसच्या सुरुवातीला सुटायला हवे असतात. त्यातून बिझनेस मॉडेलमध्ये आवश्यक ते बदल घडायला हवे असतात. दुसरं म्हणजे तुमच्या सेल्स टीमला ट्रेन करण्यासाठी आधी तुम्ही तयार असायला हवं ना. कस्टमरना नेमकं काय सांगायचंय, काय सांगायचं नाहीये, आपल्या स्ट्रेंथ काय आहेत, आपण कोणती व्हॅल्यू निर्माण करतोय, हे सगळं सेल्स टीमला तुम्ही समजून सांगू शकता. ते सांगता येण्यासाठी तुम्हाला बेसिक सेल्सचा अनुभव आणि ज्ञान दोन्हीही असायला हवं. म्हणून खुद्द बिझनेस चालवणाऱ्याने सुरुवातीला सेल करायलाच हवा. त्याला सेल काय चीज आहे हे माहीत असायलाच हवं. नंबर 6, तुमच्या उत्पादनाची किंमत बाजारातून व्हॅलिडेट करून घेतल्याशिवाय बिझनेस सुरू करू नका.
तुम्ही एक सुपर प्रोडक्ट बनवलंय, तुम्हाला वाटतं ते खूप चांगलं आहे, पण त्याची किंमत किती असावी, त्या किमतीत तुमचा नफा होईल का, किती होईल, आणि सर्वात महत्त्वाचं, ती किंमत बाजारात चालेल का, त्या किमतीला ग्राहक ते उत्पादन विकत घेतील का, या प्रश्नांची मार्केट व्हॅलिडेटेड उत्तरं तुमच्याकडे असल्याशिवाय बिझनेस लॉन्च करू नका. तुमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसची किंमत निश्चित करणं, प्राइस पॉईंट व्हॅलिडेशन, हे बिझनेसच्या सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाचं असतं. तुम्ही किंमत खूप जास्त ठेवली तर माल खपणार नाही, किंवा खूप कमी ठेवली तर प्रॉफिटेबिलिटी नसल्यामुळे बिझनेस सस्टेनेबल नसेल. बाजारात जाऊन तुमच्या संभाव्य ग्राहकांशी बोलणं, कॉम्पिटिशनचे रेट्स तपासणं, तुमच्या ऑपरेशन्सचा खर्च किती आहे, त्यात तुमचा नफा किती असणार आहे, हे सर्व गणित मांडून पहा. कारण चुकीची किंमत म्हणजे एकतर कस्टमर्स नसतील किंवा प्रॉफिट नसेल. दोन्ही गोष्टी बिझनेसला मारक ठरणार आहेत. शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, गेम फसला तर काय या प्रश्नाचं उत्तर तयार नसेल तर बिझनेस सुरू करू नका. हे ऐकायला विचित्र वाटेल, बिझनेस सुरू करण्याआधीच बंद करण्याबद्दल का विचार करायचा? हा प्रश्न नकोसा निगेटिव्ह माइंडसेटचा वाटेल. पण इथेच यशस्वी उद्योजक वेगळे ठरतात. बिझनेस सुरू करतानाच तुम्हाला तुमच्या बिझनेसची फेलियर एक्झिट स्ट्रॅटेजी माहीत असायलाच हवी. म्हणजे जर तुमचा बिझनेस अपयशी ठरला तर तुम्ही कधी आणि कसा बंद करणार? तुम्ही त्यासाठी काही आर्थिक किंवा वेळेच्या मर्यादा म्हणजे काही मेट्रिक्स ठरवलेत का? या प्रश्नांची उत्तरं तयार असायला हवी आहेत. म्हणजे जर 6 महिन्यात अमुक इतका नफा झाला नाही किंवा अमुक एका स्टेजपर्यंत बिझनेस जाऊ शकला नाही किंवा या 1, 2, 3 गोष्टी नाही जमल्या तर मी बिझनेस बंद करेन, हे बिझनेस सुरू करण्याआधीच ठरवून ठेवायला पाहिजे. अनेक उद्योजक अपयशी बिझनेसमध्ये भावनिक होऊन अडकून पडतात. त्यांना असं वाटत राहतं की मी प्रयत्न करत राहीन, एक दिवस यश मिळेलच. पण हे भावनिक निर्णय तुम्हाला अधिक मोठ्या नुकसानाकडे घेऊन जातात. कधी थांबायचं हे माहीत असणं एका स्मार्ट बिझनेसमनचं लक्षण आहे, भित्र्या बिझनेसमनचं नाही. आता तुम्हाला वाटेल की यार एवढं एवढं ऐकून बिझनेस सुरू करण्याची हिंमतच होणार नाही. पण हे सगळं तुम्हाला घाबरवण्यासाठी, डिमोटिवेट करण्यासाठी नाही आहे. तुम्हाला वास्तवाची जाणीव करून देण्यासाठी आहे. वास्तव समजून घेतल्याशिवाय तुम्ही त्यात उतरू नये, पुरेशी तयारी न करता त्यात पडू नये, अडखळू नये यासाठी आहे. त्यामुळे या बिझनेस नावाच्या नितांत सुंदर परीक्षेला बसण्याआधी फक्त एवढा अभ्यास करून, होमवर्क करून बसा, म्हणजे परीक्षेत उत्तम मार्क मिळतील.